नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
दहावीचा निकाल लागला. दहावीच्या परीक्षेत 100% गुण घेणाऱ्या राज्यातील 187 विद्यार्थ्यांमध्ये तब्बल 123 विद्यार्थी लातूरचे. लातूर विभागीय शिक्षण मंडळाचा 95.27% इतका निकाल लागला. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात आलेल्या दहावीच्या परीक्षेचा निकाल आज सोमवारी 27 मे रोजी दुपारी 1 वाजता जाहीर करण्यात आला. यामध्ये लातूर विभागीय शिक्षण मंडळाचा एकूण निकाल 95.27% इतका लागला आहे. या निकालाचे वैशिष्ट्य म्हणजे राज्यामध्ये 100 पैकी 100% गुण घेणाऱ्या 187 विद्यार्थ्यात तब्बल 123 विद्यार्थी लातूरचे आहेत. त्यामुळं लातूर पॅटर्नचा दबदबा राज्यामध्ये कायम असून गतवर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी दहावीच्या निकालामध्ये 2 टक्क्यांनी वाढ झाली आहे. अशी माहिती आज 27 मे रोजी दुपारी 1 वाजण्याच्या दरम्यान लातूर शिक्षण मंडळाचे विभागीय अध्यक्ष सुधाकर तेलंग यांनी शिक्षण मंडळाच्या सभागृहामध्ये झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली. लातूर शिक्षण मंडळांतर्गत येणाऱ्या धाराशिव जिल्ह्याचा दहावीचा निकाल 95.28%, नांदेड जिल्ह्याचा 93.99% तर लातूर जिल्ह्याचा निकाल 96.46% इतका लागला आहे. लातूर विभागीय शिक्षण मंडळातील 1,05,789 विद्यार्थ्यांनी दहावीच्या परीक्षेसाठी नोंदणी केली होती. त्यापैकी 1,04,503 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. यापैकी 99,570 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. विशेष म्हणजे यंदाही नेहमीप्रमाणे दहावीच्या निकालामध्ये मुलीच अग्रेसर राहिल्या आहेत, अशी माहिती लातूर विभागीय शिक्षण मंडळाचे अध्यक्ष सुधाकर तेलंग यांनी दिली आहे.
या वर्षीचा निकाल मागच्या वर्षीपेक्षा 2 टक्क्यांनी जास्त लागलेला आहे. 95.27% निकाल लागलेला आहे लातूर विभागाचा. हा निकाल गुणवत्तापूर्ण निकाल लागलेला आहे. सर्व विभागातील विद्यार्थी आणि पालकांचं खूप खूप अभिनंदन आणि सर्व शिक्षक, मुख्याध्यापक आणि संस्थाचालक यांचंही खूप खूप अभिनंदन, ज्यांनी या निकालामध्ये गुणवत्ता निर्माण करण्यासाठी आपलं योगदान दिलेलं आहे.
सर, काय सांगाल, लातूरमध्ये किती विद्यार्थी आहेत 100 गुण मिळालेले?
लातूर विभागामध्ये 187 पैकी, म्हणजे महाराष्ट्रामध्ये 187 विद्यार्थ्यांनी 100% गुण घेतलेले आहेत, तर 2/3 विद्यार्थी म्हणजेच जवळपास 66% विद्यार्थी राज्याच्या तुलनेत 123 विद्यार्थ्यांनी लातूर विभागातून 100% गुण घेतलेले आहेत आणि हाच गुणवत्तापूर्ण लातूर पॅटर्न पुन्हा एकदा सिद्ध केलेला आहे विद्यार्थ्यांनी.